इथे चिकन फ्राय होत आहे, इथे चिकन फ्राय होत आहे, कौल चिकन. आणि इथे मम्मी आहे. नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आहे बुधवार आणि आज आपण ट्राय करणार आहे कौल फ्राय. आपण पहिल्यांदाच बनवतो आहे, बघूया कशी रेसिपी होते ती. चला तर इथे तिखट मसाला टाकला आहे, दही टाकलं आहे आणि अंडी टाकलेत दोन. आणि इथे मम्मी मीठ टाकते,
ह्यात टाकतो अद्रक लसूणची पेस्ट.
हिरवा मसाल्याचा पेस्ट टाकली आहे आणि मम्मी इथे मॅश करते.
आता
थोडासा चिकन मसाला.
बस.
तर चिकन चांगलं मॅश केलं आहे. आता हे ठेवूया पंधरा मिनटासाठी, नंतर आपण जाऊया बनवायला. इथे सेटअप रेडी केला आहे आणि चूल जी आहे पेट ती पेटवली मम्मीनी आणि कौल पण ठेवला त्याच्यावरती. कौल चांगला तापू दे, नंतर आपण त्याच्यावर चिकन फ्राय करूया. तर कौल चांगलं तापलं आहे आणि आता प्रीती तेल टाकते त्याच्यावर. तर मम्मी इथे चिकन टाक ठेवते त्याच्यावर.
इथे एक टाका ना.
इथे चिकन फ्राय होत आहे, कौल चिकन. आणि इथे मम्मी आहे. आम्हाला काय प्रॅक्टिस नाही, आम्ही करतोय पहिल्यांदा. आम्ही कसं होतंय काय माहिती.
काय माहित.
चिकन पलटी मारून बघूया आता.
तर एका साईडचं मस्त चिकन फ्राय झालंय, हे बघा मस्त कलर आलाय लाल. आणि इथे बाबा पण आलेत आमचे आणि बाबा बोलतायत मला पण काहीतरी करायचंय. <laughs> तर बाबांनी पूर्ण टोपच घेतलाय करायला.
घेऊ का आता?
हा, बा बाबांनी टोपच घेतलाय पूर्ण करायला. बाबा तुम्ही आता ही जेव्हा काढणार ना तेव्हा तुम्ही नंतर करा, ओके?
हां, ठीक आहे.
आधी बघूया आपण कशी होते. आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत, ओके? एकदा एकतर चांगली झाली तर खाऊया आणि दुसरा ऑप्शन कुठला आहे बोला?
नाही चांगली झाली तरी खाऊया.
नाही चांगली झाली तरी खायचीच आहे. आता काढलाय आपण आणि ते बाबा आमचे दुसऱ्यांदा ठेवतायत.
आता बरोबर.
हा हा दुसरा भाजा बाबांनी काढलाय, बघूया कसा होतोय तो, तुम्हाला दाखवतो परत. मोठे बाबा पलटी मारतायत आता.
शिजले काय?
वाव, मोठे बाबा पहिल्यापेक्षा आता मस्त कलर आलाय याला, है ना?
हो.
लागते तर
तुम्ही केलं याच्या अगोदर कधी?
नाही नाही, पहिली वेळच आहे.
हा, याला पहिल्यांदा करता तरी पण एवढं मस्त. हा एक्सपिरियन्स आहे ना. मग इथे प्रीती चिकन काढते आता एक एक करून.
ती आली खायला.
प्रीती, ह्याच्यामध्ये मला कलेजी आणि पोटात कुठे दिसत नाही, ते
तो काय माझा फेवरेट तिकडे मी ठेवलाय.
कुठे ठेवलायस?
तो काय आपण हम्म तो फ्राय करायचा जास्त गेला.
अजून बाकी आहे? अच्छा, शिगेवर तो हे करणार तू, म्हणजे आपण तंदुरी बनवतो तशी.
हा, माझा फेवरेट.
वाव, मला पण देणार आहे ना?
बघू ते
बघूये, बघू बिघू नाही.
पुढचं पुढे.
हा ए, तर इथे आता आपली कलेजी आणि पोटा मम्मीने ठेवला आहे इथे फ्राय करायला. हा शिगेचा काहीतरी उपयोग करूया आपण म्हणून हे मागे ठेवलेलं ठेवलंय. आणि इथे कांदा आहे आणि कोथिंबीर ठेवली आहे. तर इथे आम्ही बसलोय सगळे खायला. इथे मम्मी आहे आणि इथे पप्पा आहेत, इथे आमचे मोठे बाबा आहेत, इथे काकी आहे आणि इथे प्रीती आणि ही आर्याचं बघा काय चाललंय, ही खेळणी घेऊन बसले. तर चला सगळ्यांचे रिएक्शन बघूया कसे आहेत ते. चला
अरे काय झालंय रे, मस्त, एक नंबर.
मोठे बाबा तुम्ही घ्या.
मस्त आहे.
काकी
घे तुझं.
काकी बघू दे कसं आलंय काकी.
छान झालं, छान झालं.
प्रीती,
ला जवाब भारी, टेस्ट पण मस्त आहे.
मम्मी
मस्त लागलं.
कसं आलंय?
मस्त.
म्हणजे आपण काहीतरी करू शकतो. आता मस्त प्रॉपर शिजलंय.
शिजलाय पण मस्त आहे ना.
आता आपण कसं पहिल्यांदा केलंय ना, त्याच्यामुळे आपण एवढंसं केलंय, नाहीतर आणलं होतं आपण <laughs> एक एक दीड किलो आणलं होतं, पण ते थोडंसं आपण आता जेवणाबरोबर पण करणार आहे आणि थोडंसं आपण बोललो ट्राय करूया होतंय काय. तर चला, इथे सगळे तुटून पडलेत. आता इथे व्हिडिओ स्टॉप करतो, नाहीतर मला मिळेल मला असंच राहायला लागेल आणि मी फक्त राहायचो व्हिडिओ काढत आणि खालती ताट बघायचं तर रिकामी राहायचं. तर या तुम्ही पण खायला. तर बघूया कसं झालंय. तर कौल फ्राय वगैरे खाऊन झालंय आणि मोठे बाबा बोलले की आपण बाहेरच जेवूया आता, जिथे <laughs> आपण अंगणामध्ये बसलो तिथेच आता सगळे जेवण आणा. आणि ते मम्मीने केलं होतं चिकन, तर चिकनची व्हिडिओ काढताना आली, भरपूर मोठी झाली असते व्हिडिओ. आणि प्रीतीची भरपूर मजा आली इथे. तिने टाकलं होतं कलेजी तंदूर व्हायला, पण ती कलेजी त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही गेलं आणि ती कलेजी पूर्ण जळून काळी करपून गेली. तर ठीक आहे, काय नाही, परत आपण तिला देऊ. आणि आता बसलोय चिकन खायला, तर या जेवायला, चला बाय. तर प्लॅन मस्त वगैरे झाला आणि जेवण पण झालं आहे आता. तर व्हिडिओ इथे स्टॉप करतो. जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.